गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक भागवताची आरती म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. धन्य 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 भागवत, धन्य भागवत, धन्य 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 भागवत, धन्य भागवत. श्रवण करिता पापे जाती, श्रवण करिता पापे जाती, देह मुक्त होय, देह मुक्त होय. धन्य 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 भागवत, धन्य भागवत. कृष्ण वाङ्मय मूर्ती प्रत्यक्ष रूप, प्रत्यक्ष रूप. कृष्ण वाङ्मय मूर्ती प्रत्यक्ष रूप, प्रत्यक्ष रूप. उद्धवाशी सांगे कृष्ण, उद्धवाशी सांगे कृष्ण, एकादशी स्कंदे देख, एकादशी स्कंदे देख. धन्य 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 भागवत, धन्य भागवत. श्रवण करिता पापे जाती, श्रवण करिता पापे जाती, देह मुक्त होय, देह मुक्त होय. धन्य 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 भागवत, धन्य भागवत. कोटी जन्म असेल पुण्य, कोटी जन्म असेल पुण्य, तरीच श्रवण होय, तरीच श्रवण होय. धारणा धरुणी श्रवण करू, धारणा धरुणी श्रवण करू, हाची करुणी उपाय, हाची करुणी उपाय. धन्य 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 भागवत, धन्य भागवत. परीक्षिता सांगे शुक, परीक्षिता सांगे शुक, सप्ताह श्रवणी देख, सप्ताह श्रवणी देख, भोगी मुक्त होय, भोगी मुक्त होय. धन्य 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 भागवत, धन्य भागवत.
कृष्ण तनय शरण हरी, कृष्ण तनय शरण हरी, घाली दंडवत, घाली दंडवत. भक्ती ज्ञान वैराग्य ते, भक्ती ज्ञान वैराग्य ते, होई जागृत, होई जागृत. धन्य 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 भागवत, धन्य भागवत. धन्य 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 भागवत, धन्य भागवत. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.